HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
कामगार कायद्यातील प्रस्तावित बदलांना विरोध दर्शवण्यासाठी केंद्रीय कामगार संघटनांसह विविध कामगार संघटनांनी मंगळवार व बुधवार 2 दिवसाचा देशव्यापी संप पुकारल्याने याचा परिणाम मालेगावी पाहावयास मिळाला. आयटक या कामगार संघटनेच्या वतीने येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शन करण्यात आले. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाषणे करीत केंद्र सरकार कामगार विरोधी धोरणे राबवित असून यास कामगार संघटना ठाम विरोध करतील असे स्पष्ट केले. आयटकसह विविध कामगार संघटनांचे प्रतिनिधी कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
देखील वीज असेल, या देशामध्ये नोटबंदी केली आणि आता पेपरला काल पाहिलं असेल तर जवळपास 1 कोटी लोकांचा रोजगार सरकारने हिरावून घेतलेला आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये पाहिलं की नवीन बांधकाम होत नाही, कारण सर्व प्रकारचे नोटबंदीमुळे सर्व व्यवस्था हे कोलमडीत झालेली आहे. म्हणून आपल्या समोर आता प्रश्न आहे की रोजगार असलेला हिरावून घेतला, नवीन रोजगार या सरकारने निर्माण केला नाही. म्हणून या देशामध्ये या सरकार आल्यावरती कुणाला अच्छे दिन आले हा प्रश्न विचारण्याकरता आपण इथं आलेलो आहोत. या देशामध्ये तरुणांना उद्ध्वस्त केलं, शेतमजूर शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलं, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नावाखाली आपण संपूर्णतः आपण या देशामध्ये कोणत्याही प्रकारचं आपण या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांना न्याय दिला नाही. या ठिकाणी शेतकऱ्याला कांद्यापासून सर्व ठिकाणी वांदा करण्याचा प्रयत्न केला, शेतीमालाला योग्य भाव दिला नाही, कर्जमुक्तीमध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना तुम्ही वंचित ठेवलं. पण या सरकारला आपण जाब विचारण्याकरता या 2 दिवसाचं आंदोलन गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत सुरू आहे. आज पूर्ण आसाम राज्यामध्ये एकही रेल्वे रस्त्यावरती नाही, लोक रस्त्यावरती आलेले आहेत. म्हणून आपली एकजूट कायम ठेवा आणि आपल्या या संपाच्या सर्व मागण्या पूर्ण होईपर्यंत मोठ्या संख्येने सहभागी व्हा असं आपल्याला आवाहन करतो.
या केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सर्वांनाच वरीत करण्याचा उपक्रम राबवलेला आहे. त्यासाठी आज हे धोरण त्यांनी आखलेले हे गोरगरीब जनतेना, कामगारांना एक मोठं थोबडीत मारण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि या भारताचं अर्थव्यवस्था म्हणजे मजूर आणि कामगार, खरोखर हा जिवंत राहिला तर हा देश जिवंत राहील. त्याच मार्गाने शेती, शेतकऱ्यांना पण तसं देशोधडीला लावण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आज आपण कुठल्या पक्षात आहोत, कुठल्या याच्यात आहोत, याच्यापेक्षा महत्वाचं जो मोलमजुरी करणारा, जो कामगार करणारा, याच्या पाठीशी आपण कसं खंबीरपणे उभं राहता येईल याच्यासाठी मी कुणाला घाबरत नाही. परंतु एक कष्टकरी जीवन काय असतं हे आम्ही स्वतः भोगलेलं आहे. त्यासाठी कष्ट करत असताना आपण आपल्या मुलं आई वडिलांचे, शेतमजुरांचे शिक्षण आणि आज एक थोड्याशा पैशामध्ये आपण काम करतो, रात्र दिवस घाम गळतो आणि आपल्याकडे दुर्लक्ष केलं जातं. या आंदोलनामध्ये मी कृषी उत्पन्न बाजार समिती या नात्याने आमचा सर्व स्टाफ, सर्व संचालक मंडळ आणि आमचं पूर्ण गाव, ग्रामपंचायत, विविध प्रकारचे सोसायटी, जीप सदस्य, पंचायत समितीचं सर्वांच्या वतीने मी पाठिंबा देतो.
कामगार एकजुटीच्या, कामगार एकजुटीच्या. कोण म्हणतात देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतात देणार नाही. आज 8 जानेवारी 2019 संपूर्ण देशभरात देशातील सर्व कामगार संघटना एक मंचावर येऊन देशातल्या कामगारांना आणि शासनाला चुनौती दिलेली आहे. सगळ्या कामगारांना आवाहन केलेलं आहे की आज आणि उद्या 9 जानेवारी पर्यंत देशातल्या संपावर आम्ही जाणार आहे आणि आमची मागण्यासाठी हा संप देशभर आजपासून सुरू झालेला आहे. आपण इथे बघतो, ज्या कष्टकरी कामगार, कुठल्याही संस्थेमध्ये काम करणारा कर्मचारी, केंद्र सरकार राज्य सरकारच्या खालच्या दर्जाचा कर्मचारी, हे सगळे या सरकारच्या धोरणामुळे वैतागून गेलेले आहे आणि म्हणून या लोकांनी सगळं बंद पुकारलेलं आहे.
यावेळी संघटनेच्या वतीने मागण्यांचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे नायब तहसीलदार सायंकर यांना देण्यात आले.
या देशामध्ये जे आमचे पेन्शनर आहेत, EPS 95चे साखर कामगार, वीज कामगार यांना 95 पासून जी पेन्शन भेटते ती पेन्शन अतिशय कमी आहे. त्यांना भगतसिंग कोश्यारी कमिटीप्रमाणे किमान 3000 रुपये पेन्शन अधिक महागाई भत्ता मिळावा, जगण्याकरता 9000 रुपये पेन्शन मिळावी, ही आमची मागणी आहे. बांधकाम कामगार, घरकामगार मोलकरणी यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने मंडळ तयार केलेलं आहे साहेब. या मंडळामध्ये 70% अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या जागाच रिक्त आहेत. मालेगावमध्ये जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये अधिकारी फक्त एकच दिवस येतात, तेही ऑफिसमध्ये 2च तास थांबतात. त्यामुळे आमच्या बांधकाम कामगारांची नोंदणी होऊन सुद्धा त्यांना कोणत्याच प्रकारचे 5,000 रुपये भेटले नाहीत, ओळखपत्र त्यांना भेटत नाही, योजना राबवल्या जात नाही. आम्ही 4 महिन्यापूर्वी पण सांगितलं होतं की या बांधकाम कामगार आणि या कामगार आयुक्त कार्यालयातल्या सर्व रिक्त जागा महाराष्ट्र शासनाने भराव्यात आणि या बांधकाम कामगारांच्या योजना पूर्ण करण्याकरता पूर्णवेळ कर्मचारी नेमावेत, अधिकारी नेमावेत, मात्र त्याच्यावरती काही दखल घेतली नाही.
सायंकर यांनी सांगितले.
आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये सविस्तरपणे आता सांगितलं आहेच. या ज्या आपल्या मागण्या आहेत याच्या संदर्भात, या शासन स्तरावरच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात मी लवकरात लवकर या ठिकाणी एवढंच आश्वासन देऊ शकतो की आजच मी जिल्हाधिकारी साहेबांनी वरिष्ठ स्तरावरती पाठवतो. आपल्या मागण्या, रास्त मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर मंजूर व्हाव्यात अशी मी पण सदिच्छा इथं व्यक्त करतो. धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.